नमस्कार मित्रांनो, आज सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आम्ही चारुदत्त महाराज आफळे बुवा यांच्या घरी आहोत. यांच्या बंगल्यामध्ये चारही मजल्यावर आम्ही ही सगळी सिस्टीम लावली आहे. तुम्हाला नाव सांगायला नको वेगळं, सुप्रसिद्ध भारतातले कीर्तनकार आणि भारताच्या बाहेरही ज्यांनी कीर्तनाला नेलं ते म्हणजे चारुदत्त बुवा आफळे महाराज. हे मी तुम्हाला दाखवू शकतो. ही सिस्टीम एक एक सिंगल सिंगल पाईप खाली येते की ज्याच्यावर आपण कपडे वाळत घालू शकतो. या पाचही मजल्यांवर आम्ही महाराजांच्या घरी सिस्टीम लावली आहे. महाराज, आम्ही जे तुमच्या घरी जे काम केलं, ह्या कामाची क्वालिटी, मटेरियल तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
येस
आणि तुम्हाला पण सगळ्यांना सांगतो की अक्षरशः 2 दिवसापूर्वीच ओंकारला मी सगळंच काम सांगितलं होतं. आणि आमच्याकडे इकडे समर्थांच्या पादुकांचा दौरा असतो, अनेक लोक तिथे सारखे राहत असतात, चारी मजले एंगेज असतात, तेव्हा आम्हाला ताबडतोब काम करून पाहिजे होतं. एका दिवसात त्यांनी फार सुंदर काम केलं आहे आणि हे ऑपरेट करायला सुद्धा आम्हाला सगळ्यांना खूप सोपं जात आहे. मटेरियल पण खूप छान आहे. तेव्हा ओंकारचे खूप खूप आभार आहेत.
Yes, thank you. नाही, आभार बुवा तुम्ही मानू नका. हे आमचं महत्भाग्य आहे की आम्हाला बुवांच्या घरात काम करायला मिळालं. आमच्या 3 पिढ्या आपल्या सगळ्यांच्या बुवांचं कीर्तन ऐकतात. बुवांचे वडील, बुवा आणि आता त्यांचा मुलगा, तिघंही कीर्तनामध्ये भारत आणि भारताच्या बाहेर आपली जी संस्कृती आहे ती कीर्तनाच्या माध्यमातून आज पोचवत आहे. ही सगळ्यात आनंदाची आणि चांगली गोष्ट आहे. आणि मित्रांनो, हा बुवांची आणि माझी ओळख म्हणजे इंटिरियर डिझायनर अनुजा मॅडम आहे. तर अनुजा मॅडमनी मला रेफरन्स दिला की असं असं बुवांच्या घरी काम करायचं आहे आणि मी ओंकार तुझं नाव सांगितलं आणि तू जाऊन त्यांना काम करून दे. माझी भेट झाली बुवांची, त्याच्यानंतर मी सगळं काम बघितलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना हे सगळं काम करून दिलं. बुवा, ही काम करायची तुम्ही आम्हाला संधी दिला त्याबद्दल खरंच मनापासून मी तुमचे पण धन्यवाद म्हणतो. आणि जे आम्हाला कायम नेहमी साईट्स देतात ते आमच्या इंटेरियर डिझायनर अनुजा मॅडम यांचेही मी धन्यवाद म्हणतो. परत एकदा मित्रांनो, कपडे तुमचे, हे सगळे स्टँड आमचे आणि त्याचबरोबर आमचे नवीन प्रोडक्ट Plated Mosquito Net तेही आता बुवांच्या घरी आम्ही लवकरच लावू. Thank you so much. Onkar Baji 93563878. शेवटी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे 07. Thank you so much. Thank you, thank you बुवा.